शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. अ, या ठिकाणी उन्हाळा कांद्यासाठी किती आवक झालेली आहे, पांढऱ्या जातीच्या कांद्यासाठी काय आवक आहे, भाव निघालेला आहे, लासलगाव या ठिकाणचे सर्वाधिक बाजारभाव किती चालू आहे, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण बघत आहोत. आवकेत वाढ झाली की घट झाली त्या संदर्भातील संपूर्ण लाईव्ह अपडेट, संपूर्ण बातमी, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, हम, महा अ, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीन होऊ शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये दोनशे नगांची आवक आहे. उन्हाळा कांद्यासाठी दोनशे नगांची आवक आहे. कांदा आवक अंदाजे पंचवीसशे क्विंटलची झालेली आहे. तर या ठिकाणी बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर या ठिकाणी उन्हाळा कांदा कमीत कमी पस्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार नऊशे अडुसष्ट रुपयापर्यंतचे चालू आहे आणि सरासरी चार हजार आठशे रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव बाजार समितीमध्ये बघायला भेटलेले आहे. शेतकरी मित्रांनो, सरासरी आणि जास्तीच्या दरामध्ये मोठी तफावत नाही आहे, परंतु कमीत कमी आणि जास्तीच्या दरामध्ये थोडी तफावत बघायला भेटत आहे. तर हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव लासलगाव बाजार समितीचे. या ठिकाणी एक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे हे बाजारभाव आहे अ, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणचे. त्यानंतर बाजार समिती अ, सोलापूर श्री इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एकशे पन्नास कांदा गाड्यांची उन्हाळ्या कांद्यासाठी जी आवक आहे आणि पांढऱ्या कांद्यासाठी जी अकरा कांदा गाड्यांची आज आवक लासल सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दाखल झालेली आहे. आज आवकेमध्ये थोडी सुधारणा वाढ बघायला भेटलेली आहे. भावात का नक्की बदल होतो पांढऱ्या कांद्यासाठी, लाल कांद्यासाठी आणि नवीन कांदा सध्या मार्केटमध्ये येताना दिसत आहे आणि मा नवीन कांद्यासाठी काय मार्केट निघतं यानंतरच्याच व्हिडिओमध्ये आपण सोलापूर त्यानंतर राहिलेल्या बाजार समितीचे लाईव्ह अपडेट जाणून घेणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि कमेंट करा. सांगा जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत ही बातमी लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचली असेल तर शेतकरी बांधवापर्यंत नक्की शेअर करा व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून. धन्यवाद मित्रांनो, भेटून महाराष्ट्र. धन्यवाद.